गोकुळ दूध पेढे श्रीखंड आणि बासुंदीसोबत गणपती बाप्पा मोर्या अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे संजय राऊतने मला वाटते अभ्यास पूर्ण बोलावं आम्ही लढावंच नाही तुमच्या लढाव तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं हे आमच्याकडून शक्य नाही आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करू आमंत्री देवेंद्र फडणवीस बिलकुल ते काही मला वाटते तोपखा थोडे आहे सगळ्यांच्या समोर उमेदवार राहील मजबूतीनं बलवंता विषय आणण्यात काही अर्थ नाही बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळ श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताजा घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका